आज मी बनवते ओल्या नारळाची बर्फी। एक नारळ आहे, मी मिक्सरमध्ये आहे ना त्याला असं बारीक वाटून घेतले। आता ते मी कढईमध्ये घालून परतून घेणार। याचं वलसर कमी होण्यासाठी आहे ना असं परतून घ्यायचं कढईमध्ये। ह्याच्यातच आहे ना साईडला असं थोडं दूध घालून घ्यायचं आणि हा खवा आहे, हा खवा पण त्याच्यातच टाकायचा आणि मिक्स करायचं असं सगळं एकत्र करून घ्यायचं। आता ह्याच्यातच आहे ना मी साखर घालून घेणार आहे। असं हे सगळं असं एकत्र करायचं आणि खोबरं पण त्याच्यात मिक्स करायचं आणि असं हलवत राहायचं। आता ह्याच्यातच आहे ना मी साखर घालून घेणार आहे। असं हे सगळं असं एकत्र करायचं आणि खोबरं पण त्याच्यात मिक्स करायचं आणि असं हलवत राहायचं। आता हे सुक्कं झालं, आता हे बंद करते मी गॅस आणि हे काढून घेते। प्लेट घ्यायची, अशी एक प्लेट घ्यायची आणि त्याला असं तूप लावून घ्यायचं। आता मी हे प्लेटला तूप लावले ना, मी आता त्याच्यात हे ना काढून घेते आणि वड्या पाडून घेते। असं हे सगळीकडे असं पसरून घ्यायचं चमच्याने असं, आणि मग आता त्याच्या वड्या पाडायच्या। आता मी ह्याच्या ना वड्या पाडून घेते, अशा वड्या पाडून घ्यायच्या। तुम्हाला केवढी साईज पाहिजे तेवढी मोठी छोटी तेवढ्या पाडा। हे काजूचे ना मी छोटे छोटे काप केलेत, हे मी असं वरून टाकते। आता असे सगळं पण पांगून घ्यायचं। तयार आहे आपली ही नारळाची बर्फी। करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान आहे।